करतात त्यांचे घर आपल्या शेजारी असावे. वरवर पाहता हे विचित्र वाटू शकते, कारण आपण सहसा टीकाकारांना टाळण्याचा प्रयत्न करतो. पण या म्हणीमागे एक खोल अर्थ दडलेला आहे. म्हणीचा अर्थ आणि महत्त्व. आत्मपरीक्षणाची संधी. जेव्हा टीका करणारा शेजारी असतो तेव्हा त्याची टीका आपल्याला वारंवार ऐकायला मिळते. सुरुवातीला ती त्रासदायक वाटू शकते, पण ती आपल्याला आत्मपरीक्षण करण्याची संधी देते. आपण काय चुका करत आहोत, कुठे सुधारणा करण्याची गरज आहे हे समजून घेण्यासाठी टीका उपयुक्त ठरते. गुणवत्ता सुधारणा. निंदक आपल्या कामातील किंवा स्वभावातील उणीवा दाखवून देतो. या उणीवांवर काम करून आपण आपली गुणवत्ता सुधारू शकतो. एक प्रकारे निंदक हा आपला नकळतपणे मार्गदर्शक बनतो. अहंकारावर नियंत्रण. यश मिळाल्यावर किंवा प्रगती झाल्यावर व्यक्तीमध्ये अहंकार येण्याची शक्यता असते. निंदकाची टीका अशावेळी अहंकारावर नियंत्रण ठेवण्यास मदत करते. ती आपल्याला जमिनीवर आणते आणि आपण अजूनही परिपूर्ण नाही याची जाणीव करून देते. सतर्कता आणि दक्षता. निंदक जवळ असल्याने आपण अधिक सतर्क आणि दक्ष राहतो. आपल्याला माहीत असते की आपल्या प्रत्येक कृतीवर लक्ष ठेवले जात आहे, त्यामुळे आपण अधिक जबाबदारीने वागतो. खरे मित्र आणि शत्रू ओळखण्यास मदत. जेव्हा कोणी आपली निंदा करतो तेव्हा आपल्याला कळते की कोण आपल्या प्रगतीने खुश नाही आणि कोण आपल्याला योग्य मार्गावर आणण्याचा प्रयत्न करत आहे. सारांश. थोडक्यात सांगायचे तर, निंदकाचे घर असावे शेजारी ही म्हण आपल्याला शिकवते की टीकेला सकारात्मक दृष्टीने कसे पाहावे. टीका ही आपल्या प्रगतीसाठी एक साधन असू शकते, जर आपण तिला योग्य प्रकारे हाताळले तर. त्यामुळे निंदकाला शत्रू न मानता आपला एक अप्रत्यक्ष मार्गदर्शक मानणे शहाणपणाचे ठरते.